साई भक्तांची श्रद्धा पुन्हा एकदा उजळली. आरती योगेश बिहानी यांचे अकरा पूर्णांक नव्याण्णव लाखांचे सोन्याचे ब्रोच श्री साईचरणी अर्पण. बातमी शिर्डी येथून. श्री साईबाबांवर देशविदेशातील लाखो भाविकांची अपार श्रद्धा असून भाविक साईबाबांच्या चरणी आपल्या श्रद्धेनुसार दान अर्पण करत असतात. अशाच भावनिक श्रद्धेचं दर्शन शिर्डीत पुन्हा एकदा घडले आहे. लोणी, तालुका राहता येथील साईभक्त श्रीमती आरती योगेश बिहानी यांनी श्री साईबाबांच्या चरणी अकरा लाख नव्याण्णव हजार चारशे अठ्ठ्याण्णव रुपये किमतीचा त्र्याहत्तर ग्राम सातशे वीस मिलीग्राम वजनाचा आकर्षक नक्षीकाम केलेला सोन्याचा ब्रोच भक्तिभावाने अर्पण केला आहे. या सोन्याच्या ब्रोचचे नक्षीकाम अत्यंत सुंदर असून साई भक्तांच्या श्रद्धेचे प्रतीक मानले जात आहे. दान अर्पण केल्यानंतर श्री साईबाबा संस्थानच्या वतीने संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी साई भक्त श्रीमती आरती योगेश बिहाणी यांचा यथोचित सत्कार केला. साई भक्तांकडून सातत्याने मिळणाऱ्या अशा मौल्यवान दानामुळे श्री साईबाबांवरील श्रद्धा अजून अधिक दृढ होत असून साई संस्थांच्या माध्यमातून विविध सामाजिक व धार्मिक उपक्रम राबवले जात असल्याचे संस्थान प्रशासनाने नमूद केले आहे.